नागपुरातील सक्करदारा परिसरात एक खळबळजनक घटनेने शहरात खळबळ उडवली आहे. कुख्यात गुन्हेगार कार्तिक चौबेची चाकूने हत्या करण्यात आली असून या प्रकरणी आरोपी रोशन गायकवाड याला अटक करण्यात आली आहे. बीती रात शाहू गार्डन भागात ही घटना घडली आहे. आम्ही या संपूर्ण घटनेची तपशील रिपोर्ट.
गुन्हेगारी विश्वात कुख्यात असलेला अठ्ठावीस वर्षीय कार्तिक चौबे हा तीन महिन्यांपूर्वीच एका हत्येच्या गुन्ह्यातून सुटला होता. मात्र तो आपले गुन्हेगारी वर्तुळ सोडण्यास तयार नव्हता. गेल्या रात्री कार्तिक आणि त्याचे काही साथीदार शाहू गार्डन येथे मद्यपान करीत होता. त्याचवेळी रोशन गायकवाड या तरुणासोबत त्याचे काही कारणावरनं वाद झाले. वाद वाढत गेला आणि कार्तिकने रोशनच्या डोक्यावर बियरची बाटली फोडली, ज्यामुळे तो गंभीर जखमी झाला. कार्तिकचा हल्ला सहन न करता रोशनने त्वरित आपल्या खिशातून धारदार चिनी चाकू काढला आणि कार्तिकच्या छातीत तुफान वार केलेत. प्रत्यक्षदर्शींनी सांगितल्याप्रमाणे हल्ल्याची तीव्रता इतकी जास्त होती की कार्तिकने घटनास्थळीच जीव गमावला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. रोशन गायकवाडला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. कार्तिक चौबे हा गुन्हेगारी जगतात आधीपासूनच परिचित होता. त्याच्यावर अनेक गंभीर गुन्हे दाखल होते आणि तीन महिन्यांपूर्वीच एका हत्येच्या आरोपातून तो सुटला होता. मात्र तुरुंगातून बाहेर आल्यानंतरही त्याने आपले गुन्हेगारी सवय सोडली नाही. या घटनेमुळे सक्करदारा परिसरात तीव्र तणाव निर्माण झाला असून परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
अ, सोमवारी पेठ क्वार्टर येथे अ, कार्तिक उमेश चौबे अ, वय अठ्ठावीस वर्ष अ, हा अ, राहणारा आहे. तो गुन्हेगार प्रवृत्तीचा होता. मागील तीन महिन्या अगोदरच तो तीनशे दोनच्या अ, गुन्ह्यातून जामिनावर बाहेर आला होता. काल रात्री अ, बारा वाजता दरम्यान अ, तिथेच राहणाऱ्या एका गुन्हेगारी वृत्तीच्या मित्रासोबत तो दारू प्यायला बसला होता. दारू पिल्यानंतर त्यांचा किरकोळ कारणावरून आपसी वाद झाला व त्याच्यावरून अ, आरोपीने मृतकाच्या छातीवर तीन वार करून त्याला जीवानिशी ठार केले.
सर, यांची जे पार्श्विक रीती काय मरण मृतक आहे किंवा जो आरोपी आहे यांचा प्रा- किती आहे आणि किती आरोपीची संख्या यात काय सांगते?
यामध्ये दारू प्यायला ते तीन ते चार मित्र बसले होते, त्याच्यामुळं अ, तीन आरोपी असल्याची अ, शक्यता आहे. आणि हे जे बसले होते अ, हे सर्व गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक होते, काही कामधंदा करीत नव्हते. अशा प्रकारे त्यांची पार्श्वभूमी आहे.
सर सर यामध्ये या मृतक यामध्ये जो मृतक आहे आणि आ- यांचा काय पार्श्विक रेकॉर्ड समोर आला होता किंवा जो आरोपी आहे त्यांचे काय रेकॉर्ड आहे?
अ, जो मृतक आहे त्याच्यावर सुद्धा तीनशे दोनचे गुन्हे वगैरे दाखल आहेत, प्रिव्हेंटिव्ह झालेले आहे. तसेच आताच अ, जे बॉडीचे बरेच गुन्हे त्यांच्यावर दाखल आहे आणि जो मारणारा आहे त्यांच्यावर सुद्धा शारीरिक गुन्हे दाखल आहे, बॉडीचे गुन्हे दाखल आहे त्यांच्यावर सुद्धा.
सर, अशी माहिती अ, म्हणत आहे की प्लॅनिंग करून हे मर्डर केलेलं आहे, काय सत्य आहे याच्यावर?
नाही, याच्यात काही प्लॅनिंग नव्हता. हे सगळे गुन्हेगार वृत्तीचे लोक होते. रात्री बारा वाजता दारू प्यायला बसले. दारू पिल्यानंतर नशेत किरकोळ त्यांच्यात वाद झाला व त्याच्यामध्ये हा खून झालेला आहे.
नागपूर शहरात पुन्हा एकदा गुन्हेगारी टोळींमध्ये संघर्षाचा प्रकार समोर आला आहे. एकीकडे गुन्हेगार तुरुंगातून सुटल्यानंतरही सुधारित नाहीत, तर दुसरीकडे असे वाद जीवघेणे ठरत आहेत. पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला असून रोशन गायकवाडला न्यायालयात हजर केले जाणार आहे.